सर, आपला परिचय?
नमस्कार, मी प्रशांत ठवळी, मुक्काम पोस्ट पार्डी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. माझ्याकडे 5 एकरामध्ये संत्र्याची बाग आहे. त्याकरता मी केबी या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले आणि त्याचा मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
केबी बायो ऑर्गॅनिकसाठी रस शोषण करणाऱ्या किडीसाठी कोणते प्रोडक्ट वापरले आहे सर?
मी रस शोषण करणाऱ्या किडीसाठी ऑर्गॅनिम हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि त्याचा मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आणि मेन म्हणजे त्याचं सांगायचं झालं की हे पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळते आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तेलकटपणा राहत नाही.
एक विशेषतः. अच्छा.
आणि दुसरं प्रोडक्ट मी यांचं वापरलेलं आहे नोवाझाईम. नोवाझाईम हे मी फुलधारणेपासूनच वापरलेलं आहे आणि आता मी फळाच्या चमक आणि त्याची वाढ होण्यासाठी साईजसाठी मी नोवाझाईम हे प्रोडक्ट वापरत आहे आणि त्याचा मला चांगला रिझल्ट दिसत आहे.
साईज.
तसेच माझ्याकडे दोन एकरामध्ये मिरचीची बाग आहे, मिरचीची हे आहे, प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
त्याकरता मी यांचं व्हायरोरेज आणि नोवाझाईम हे वापरलेलं आहे.
हां,
माझ्याकडे मिरचीला व्हायरस आलेला होता, तर त्याकरता मी व्हायरोरेज हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि आता त्यामुळे त्याचा पूर्ण व्हायरसचा पूर्ण नायनाट झालेला दिसत आहे आणि मिरची पण चांगले वाटत आहे, चांगली दिसत.
व्हायरस आला होता. अच्छा, तर चांगली डेव्हलप झालेली.
तसेच तुमचं जे balanstick हे स्टिकर आहे, हे पाण्याचा pH maintain करण्याकरता चांगलं स्टिकर आहे आणि मी ते खूप वापरलेलं आहे.
स्टिकर आहे. हा. अच्छा, खूप वापरलेला आहे. आणि सर, तुम्ही हे जे प्रोडक्ट वापरलेलं आहे तर हे तुम्ही आपला मोर्शीमध्ये कुठल्या म्हणजे कोणाच्या दुकानातून घेताय?
मोर्शीमध्ये कृषी सेवा एजन्सी आहे, श्री उमाळे यांची कृषी सेवा एजन्सी आहे, त्यांच्याकडून मी हे सर्व प्रोडक्ट वापरतो आणि या प्रोडक्टबद्दल मला चांगली आता समाधान आहे.
हा, वापरलं. समाधान, खूप चांगले रिझल्ट आलेले आहे.
हो हो, चांगले, खूप चांगले रिझल्ट.
आणि सर, तुम्ही आमच्या बाकीचे शेतकरी बांधव आहे यांना तुम्ही काय सांगू शकाल?
मी बाकीच्या माझ्या शेतकरी बांधवांना पण सांगू इच्छितो की केबीचे सर्वच प्रोडक्ट खूप चांगले चांगले आहेत आणि मी सर्वांना वापरायला सांगू इच्छितो की खूप चांगले प्रोडक्ट आहे आणि तुम्ही पण वापरा. मी माझ्या शेतामध्ये म्हणजे जवळपास सर्वच प्रोडक्ट यांचे सर्व प्रोडक्ट वापरत आहे.
धन्यवाद प्रशांत सर, तुम्ही तुमच्या वेळेतला वेळ काढून मला दिल्याबद्दल आणि तुमचं मार्गदर्शन केल्याबद्दल मी तुमचे खूप मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.